अमृतरूपी काव्याची बेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास वामनदादा कर्डक यांची चांदण्याची छाया कापसाची काया ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. आता वामनदादा जेव्हा स्वतःचं घर सोडलं तेव्हा आईला घेऊन ते मुंबईला चाळीमध्ये राहायला, तेव्हा त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. मग ते मुंबईच्या लालबागमध्ये बसायचे बागेमध्ये, आणि तिथे त्यांना जे सुचायचं ते म्हणायचे, गायचे, आनंद लुटायचे. बराच वेळ ते त्या बागेमध्ये घालवायचे. आणि एक दिवशी त्यांना हिंदी चित्रपटातील एक कॉमेडी सुचली आणि त्यांनी ती त्यांना खूप मजा आली. आणि मग त्यांनी ते घरी आल्यावर चाळीतील सगळ्या लोकांना गोळा करून त्यांच्यासमोर म्हणून दाखवली. तर त्यांनी असे टाळ्यांचा गजर केला. अरे तुला चांगलं लिहिता येतं, तुला चांगलं म्हणता येतं, तुला चांगलं हे करता येतं, अशी त्याची खूप स्तुती केली. आणि तेव्हापासूनच मग वामनदादा कर्डक हे लोककवी झाले, लोकशाहीर झाले आणि कवितेचा महामेरू झाले. तशीच आज चंदनाची छाया कापसाची काया ही कविता मी आपणापुढे सादर करते, ते पहा. चांदण्याची छाया कापसाची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. सुचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परिची लपेलावरी पंख पाखराया होता माझा भीमराया. पंख पाखराया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. 7 कोटी मधी विकासाच्या आधी विकासाचा पाया होता माझा भीमराया. विकासाचा पाया होता माझा भीमराया.
झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनाच्या मने येती जून आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड कोटे खाया होता माझा भीमराया. दगड गोटे खाया होता माझा भीमराया. दगड गोटे खाया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापसाची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. अशा प्रकारे वामनदादा कर्डकांनी एकाहून एक असं 10,000 कविता लिहिलेला, गीतं, कविता आणि सगळी आंबेडकरी चळवळीला जो मानत अशी बाबासाहेबांची गावोगाव प्रसिद्ध केली. गावागाव जलसे, गीते गाऊन त्या चळवळीला जो मानला असा हा लोकशाहीर वामनदादा कर्डक यांची कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.